दरम्यान वंदे भारत एक्सप्रेसची सहाय्यक Loco Pilot होण्याचा मान छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यात असलेल्या पाल इथल्या कल्पना मदनसून धनावत हिला मिळालेला आहे. कल्पनाने छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामधून इलेक्ट्रॉनिक पॉवर इंजिनिअरिंगमध्ये 2016मध्ये पदवी मिळवली आहे. त्यानंतर कल्पनाची 2019मध्ये रेल्वे विभागामध्ये परीक्षेद्वारे Loco Pilot म्हणून निवड झालेली आहे. प्रशिक्षण घेऊन कल्पना आता Loco Pilot म्हणून काम करते.
Assistant loco pilot of Vande Bharat right now. शुरू से हमने गुड्स में काम किया है, गुड्स में then express and अभी तो वंदे भारत के लिए अपॉर्चुनिटी मिली है, इसके लिए मैं अभी बहुत खुश हूँ, बहुत अच्छा फील कर रहे हैं. अधिकारियों की वजह से हमें यहाँ पे अपॉर्चुनिटी मिला है as a Vande Bharat ALP. I am feeling too proud.
आम्हाला रात्री हे सांगण्यात आलं होतं की ह्या ट्रेन जे चालवणारे जे आहे ते फुलंब्री.